AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
अहेरी तालुका मुख्यालयात दरवर्षीप्रमाणे यंदाही भीम जयंतीच्या दिनी युवकांकडून भव्य बाईक रॅली काढून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना युवकांनी जयघोषणा देऊन मानवंदना दिली. सदर बाईक रॅली ही महागाव, अहेरी, नागेपल्ली, आल्लापल्ली, गडअहेरी ते तेलंगणा राज्यातल्या गुडम गावापर्यंत होती. जयंती दिनी जगभरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत असते. त्यातच बाईक रॅली हा अविभाज्य भाग म्हणून युवकांकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना देण्यासाठी शहरा शहरात बाईक रॅली काढण्यात येत असते. त्याच अनुषंगाने अहेरी तालुका मुख्यालयात देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंती दिनी बाबासाहेबांना अभिवादन करून मुख्य चौकातून रॅली काढण्यात आली. रॅलीमध्ये महापुरुषांच्या नावांच्या जयघोषाने गावगाव व शहरातली गल्ली गल्ली दणाणून गेली. रॅलीला विविध सामाजिक संघटना व भीमसैनिकांची गर्दी उसळली होती. तसेच अहेरी व आल्लापल्ली शहरात सायंकाळच्या सुमारास भव्य भीम रॅली काढण्यात आली होती व आल्लापल्लीतील रॅलीमध्ये मुख्य आकर्षण महाबोधी विहार मुक्ती आंदोलनाचे प्रतिकृती ठेवण्यात आली होती. तसेच सर्व धर्म समभावाचा संदेश देणारे, सर्व धर्मांचा आदर केला जातो याचा प्रतीक दाखविणारे विविध झेंडे रॅलीमध्ये प्रदर्शित भीमसैनिकांनी केला आहे. यावेळी हजारोंच्या संख्येत उपस्थित नागरिकांनी भीमजन्मोत्सव जल्लोषात साजरा केला आहे.